नमस्कार, माझे नाव राधिका राधाकृष्ण कांबळे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांनी ज्यांनी भारत देश राजांनी भारत देश घडवला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व पूज्य गुरुजनवर, उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपल्याला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपला भा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही. अनेक महापुरुष स्वातंत्र्यासाठी लढले, अनेक क्रांतिकारकांनी प्राणांचे बलिदान दिले. मित्रांनो, व्हॉट्सॲप ॲपवरून, सोशल मीडियावरून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णालयात रक्तदान रक्तदान करणे, आपल्या घरातील परिसरातील कचरा कचरापेटीत टाकणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचे रक्षण करणे, वाहतुकीच्या नियमाचे पालन करणे, झाड लावणे, ते जगवणे हे देखील देशप्रेम आहे. हे आपण नक्कीच करू शकतो. चला तर मग आपण भारताला सर्वश्रेष्ठ देश बनवूया. शेवटी मी एवढेच म्हणे, पंधरा ऑगस्ट दिन आज आला, पंधरा ऑगस्ट दिन आज आला, सारे मिळून भारत माता की जय बोला, सारे मिळून भारत माता की जय बोला. धन्यवाद.